अरे बाबांनो, थांबा जरा. अहो, व्हिडिओ इकडे तिकडे करू नका. हे समोर जे बसलेले हे काय बोलतात, भविष्याबद्दल सांगतात. पैसे लावले तर डबल टिबल पैसे होऊ शकतात त्याच्याबद्दल. तर सांगा साहेब, काय बोलतात तुम्ही?
अहो, आम्ही एकच बोलतो, आजचे गाव उद्याचे शहर आहे.
अहो, शहरामध्ये तर राहतो आपण, तर वेगळं काय बोलतात तुम्ही?
आणि अहो, गाव हे शहर बनणार आहे, त्यासाठी.
अहो, पुणे पण गावच होतं ना, तो शहर झालं का नाही?
हे आणि आता हे गाव पण उद्याचं शहर होणार आहे.
पुण्याबद्दल बोला. अहो साहेब, प्लॉट पाहिजे आम्हाला, प्लॉट बद्दल बोला.
अहो, मग ह्या गावाच्या जवळच प्लॉट आहे.
अहो, कितीला विकायचे ते सांगा तर सही.
अहो, फक्त चार लाख पाच लाख रुपये गुंठ्याचा आहे.
अहो, चार लाख बद्दल बोला तुम्ही, चार लाखाबद्दल बोला.
अहो, पन्नास टक्के भरा, पन्नास टक्के ई एम आय भरा.
पन्नास टक्के म्हणजे किती भरायला लागणार? पन्नास रुपये भरायला लागणार का?
फक्त दोन लाख रुपये.
किती? दोन लाख रुपये?
दोन लाख रुपये.
ओके, मग त्या दोन लाखामध्ये काय काय होणार आहे?
अहो, खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, जागेचा ताबा.
खरेदी खत पण होणार आहे, सात बारा पण भेटणार आहे. घर बनवू शकतात का नाही?
शंभर टक्के घर बनवू शकता, लाईट, पाणी, रस्ता, सर्व सुविधा.
पाणी तर लयच पडतं इथं पावसाचं.
अहो, पावसाचं पण आहे आणि जमिनीमध्ये पण आहे.
जमिनीचं पण पाणी आहे का तिकडं? अहो, पाणी लयच आहे. बरं, आता हे प्लॉट खरेदी करायला कुठं यायला पाहिजे नेमकं?
अहो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करा आणि लगेच व्हिजिट करा.
बघा बाबांनो, कॉमेडी आहे पण सत्य आहे, पण खरं आहे. याच्यामध्ये प्लॉट आहे पुण्याच्या अगदी जवळ, नंबर चिटकवलेले. आता काय करायचं, नंबर घ्यायचे आणि या नंबरवरती फोन करायचे. वाघोलीच्या एकदम बाजूला साडेचार साडेपाच लाखाचा एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट तुमच्यासाठी इथं चाललेला आहे. इथं म्हणजे चालायला पाहिजे का नाही, तर कॉल करा.